मी आलो वाईमधल्या भद्रेश्वर मंदिर येथे. वाई म्हटलं की आपल्याला दोनच ठिकाणं माहिती आहेत, एक गणपती मंदिर आणि एक मेनोलीचं मंदिर. तरी वाईमधलं भद्रेश्वर मंदिर जे आहे ते खूप सुंदर आहे. तरी चला या मंदिराविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया.
कृष्णा नदीच्या काठावर बसलेलं हे सुंदर पेशवेकालीन मंदिर आहे. देवस्थानाचं मूळ नाव अमृतेश्वर आहे, पण असं म्हणतात की ब्रह्मदेवांनी त्यांच्या वाईट काळात येथे तपश्चर्या केली आणि त्यांचं भद्र झालं, म्हणजेच त्यांचं चांगलं झालं. तेव्हापासून या मंदिराचं नाव भद्रेश्वर असं पडलं. मंदिर साधारण 400-450 वर्षापूर्वीचं हेमाडपंथी मंदिर आहे. याच्या जर तुम्ही गाभाऱ्यात पाहिलं तर स्वयंभू पिंड आहे, त्याच्यावरती शालिग्रामाची शाळुंखा दिसते. वाईला जर तुम्ही पुन्हा आला तर इतर मंदिरांसोबत.